10 दिवसापूर्वी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी बेरड रामोशी समाजाच्या संदर्भामध्ये बेताल असं वक्तव्य केलं. नगरवरनं त्याच्या मतदारसंघात रामोशी बेरड समाज येतो आणि दिवसा डोळ्यात दरोडा टाकून जातो. अशा चोरटा समाजाचा बंदोबस्त केला पाहिजे, नालायक समाजाचा बंदोबस्त केला, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं. त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो आणि धिक्कार करतो. आमदार सोनवणेच्या मतदारसंघामध्ये मतदारांची संख्या जर विचारली तर रामोशी बेरड समाजाची संख्या उल्लेखनीय असं. त्यामुळे तो सातत्यानं त्या अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आला. महाराष्ट्राच्या सगळ्या संख्येचा जर विचार केला तर बेरड रामोशी समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. सरकार जर उचलतायचं जर झालं तर हा समाज येताना जर एखाद्या वेळा बंड करायचं ठरवलं उमाजी नायकासारखं, सरकार नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पद्धतीने संपूर्ण मताची संख्या आहे. उमाजी नायकाच्या वंशज आम्ही आहोत. स्वतंत्र लढ्यामध्ये उमाजी नायकांचं बलिदान फार मोठं आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्र्याला आम्ही विनंती केलेली आहे निवेदनातनं, त्याच्यावर योग्य पद्धतीने कारवाई जर केली नाही तर आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय आम्ही समाज
गर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.